ठाण्यातील भीमनगर येथील रमाबाई महिला मंडळाकडून त्यागमूर्ती माता रमाबाई भिमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन केले होते. रमाबाई महिला मंडळाचं यंदाचं 12वं वर्ष आहे. त्यात त्या मंडळाचे अध्यक्ष आशाताई मस्के, उपाध्यक्ष शारदाताई पैठणकर, सचिव सविता भोळे, सहसचिव वैशाली साबळे, खजिनदार जिजाबाई खिल्लारे, संघटक पंचशीला डेरे व इतर महिलांनी मिळून मुलांना लेझिम व डीजेच्या तालात मोठ्या उत्साहात त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी केली.
ताई, आज रमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे. जयंतीनिमित्त आपण कशा पद्धतीने साजरी करत आहात आणि आपलं आज मंडळाचं किती वर्ष आहे, काय सांगता?
मी रमाबाई महिला मंडळाची अध्यक्षा सौ आशा म्हस्के आहे आणि आम्ही गेले 12 वर्षापासून रमाबाई महिला मंडळाच्या माध्यमातून ही रमाई जयंती साजरी करत आहोत. याच्या आधी आमच्या भीमनगरमध्ये म्हणजे पहिल्यापासूनच भीम जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करते. ती बघून आम्हालाही वाटलं की का रमाई माताची जयंती आपण करू नये, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्या महिलांनी, माझं रमाबाई महिला मंडळ आम्ही सुरुवातीला 30 महिलांनी सुरुवात केलं होतं, परंतु आता आम्ही महिला टोटल 250च्या टोकाला गाठले आहे. एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही महिला रमाबाई महिला मंडळामध्ये सहभागी झालेलो आहोत. मग उत्साह तर आम्हाला साजरा करावाच लागेल ना, कारण महिला या रमाबाई मातेमुळे आम्हाला समजा ही स्फूर्ती मिळाली आहे की त्याग करून जर त्या मातेनी आपल्याला सगळ्यांना भीम रायांना समजा एवढ्या मोठ्या पदावर पोहोचवले, आपण त्यांच्या ह्याच्यातून एवढं मोठं मार्गदर्शन आपल्याला लाभलंय, मग आपण का मागं राहायचं? सगळ्या समाजाचे लोक जयंती करतात, म्हणून आम्ही रमाईची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतो आहोत भीमनगरमध्ये. आता आजच्या ह्याच्यामधून, ह्या कार्यक्रमामधून आम्ही सुरुवातीला म्हणजे छोटी जयंती साजरी करायचो, जसं एक स्टूलवर फोटो वगैरे मांडून थोडक्यामध्ये आमची जयंती साजरी व्हायची. परंतु आमचं एवढं बळ आलं आता महिलांच्या माध्यमातून आम्ही स्वतः वर्गण्या करून एवढे मोठे होर्डिंग्स लावलेत, त्याच्यातून थोडंसं आम्हाला मानधनही मिळालं आहे, हरकत नाही. पण आम्ही सगळ्यांनी स्वतःच्या याने एवढी मदतीने पैसे घालून रात्रंदिवस गेल्या 8 दिवसात, सगळे म्हणत आम्ही एक एक दोन दोन महिन्यापासून जयंतीला लागतो तयारीला, परंतु आम्ही 8 दिवसात एवढा मोठा भव्य दिव्य असा रमाबाईचा सोहळा साजरा करण्यामध्ये यशस्वी झाल्यातच जमाय असं म्हणायला हरकत नाहीये. परंतु आता पुढे कसं कसं होईल, काय काय होईल ते तर निघेलच. याच्यामध्ये आम्ही रॅली ठेवली आज. परत
आपण बघत आहोत की आज लहान मुलं लेझिम वगैरे वाजवताना दिसत आहेत रॅलीमध्ये. कशा पद्धतीने आपण त्यांना ट्रेनिंग वगैरे दिलेलं आहे काय?
नक्कीच यांना 2-3 दिवसापासून आमचे अमोल सर आहेत, कितीतरी दिवसापासून ते मुलांना हे सगळं ट्रेनिंग त्यांनी दिलेलंच आहे. आम्ही भीम जयंतीच्या वेळेसही ते मोठ्या जय्यत तयारीने घेतली होती लेझिमची स्पर्धा, पण त्याच्यामध्ये मुलींसंख्या
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.